हे आपल्या हत्तींसाठी पाणी पिण्यासाठी तलाव बांधलेले आहे आणि ही दोन तीन हत्ती.
मी होतो की मागं.
गाईज, मंदिर म्हणजे आता आता आम्ही ही सात मजली होतं गाईज पहिल्यांदा. सात मजल्यावर पाच गड दिसायचं पहिलं. आता बघा कसं वातावरण आहे. तिथं घर आहेत, बघूयात आता, चला.
पुढे.
गाईज, आता आम्ही फायनली पोचलेलो आहे, तर दर्शनासाठी जाऊयात. अतिशय असं खूप सुंदर असं वाटतंय, मस्त बघा वातावरण.
ती काही राहिलाय.
मग विषय बघा, थोडस पडलं इकडं तू खाली डायरेक्ट. ही बाजारपेठ आहे गाईज. नक्की तर काय विकत असतील पण
केवढे होते का किरकोळ आपण जरा इथं कोणाचा
कुठे?
ते काय ते आजी चालले त्यांचे. बाहेरचा एक हे होता, व्यापारी होता, तो तो सगळ्यांना इथून इथून हे करत होता.
आता आम्ही कुठं आलो दाजी? समाधीपाशी. मंदिर पण आहे ना.
समाधी.
हो का गाईज, धुकं पण पडलेत भरपूर.
किती घाण माणसं आज होडे असतात, काय तोडले ना.
तोडले त्यांनी, त्यांनी तोडले.
इंग्रजांनी.
मग नंतरचा विषय तो. इंग्रजांनी त्यांनी पण भरपूर गोष्टी केल्या.
नाव असेल विचारायचं.
समाधीपाशी आलेले महाराजांच्या आपल्या. पर गाईस, तर आता आम्ही आता कुठल्या पॉइंटला चाललोय? टकमक पॉइंट. टोका टकमक पॉइंट नाही तिथे, तिथे जाणार आहे आता आम्ही. चला, टकमक पॉइंट. हा, चला, तिथं जायचंय. खूप लांबून जायचं असेल तर चालेल चालेल. चला गाईस, टकमक पॉइंट. विषय बघा कसा आहे. टकमक टोक, इथून सगळा एरिया दिसतो बघा. अजून ते मी तिथे गेलो नाही. हो, इकडे बघा नियोजन. चला, इथनं जाऊयात आता आपण खाली. उडी मारा बरं का? कसला एरिया आहे खतरनाक हा. कदम कदम. पप्पा. गाईस, आता राज्याभिषेक सोहळा, आम्ही त्या पॉइंटला आहे, तिथं होतो. हो का? हा, हे जे मुंबईला कुठंतरी तयार केलेले इंग्रजांनी, असं सेम असं ती महाका म्हणत होते, आपल्याला नाही माहिती एवढं. हो, इकडे पण मागं बघायला आहे खूप. इथं दगडी पडलेली आहेत.
त्याला ते काय करताय? एवढं दिसणार आहे का तुला?
हो, इथं घर होती काय पहिली? बघा, इथं घर होती आधी. गाईस, मागून बघा कसं वाटतंय, कडनी बघा कसं वाटतंय, इकडून पण बघा.
हा कसं हा
बघा पब्लिक किती आहे पावसाची. बघा किल्ला, किल्ल्यावरती आम्ही फायनली पोहोचलेलो आहे. बघा, चला इथून आत जायचं आता आपल्याला. तयार हे केलं कसं तयार असं तयार हातोडी छानी होती का पहिले?
थोडी
हे आत्ताच आहे का पहिले
पहिलं ते
काय हे?
दिव लावायचं.
होय, रायगड बांधकाम आता केलंय का? गाईज, अजून आतमध्ये आहे जायचंय. किती गुपित आहे विषय. इथं माणसं राहायची का?
हो तिथं
ए बाथरूम नाही, ते पाणी जाण्यासाठी होत.
मग काय बाथरूम आहे तिथं.
अरे बाथरूम इथं, बाथरूम इथे इथं असं बसत होते संडासला.
बाथरूम दुसरीकडे का अशीच लागला त्याला बुधी होलंय.
अयो,
ती दुसरं आहे, ती बाथरूम आहे त्यांची, हे आहे त्यांचं.
तुम्हाला नाही माहिती राहुल दाजी, मी आलतो.
हे असं बसत होते त्याच्यावर.
बस बरं मला एकदा
तिथं डायरेक्ट खाली जायचं. असं बसलं का नाही? चला.
युट्यूबला जात.
ते तसलं काय टाकणार लोक.
बात मेन दरवाजा तिकडे आहे ना. गाईज, तर हे आपल्या नोटवरती आहे. हे सात मजली होतं, आता हे पाडलं गेलंय. होयो,
आम्हाला दिली.
चल
राहुल कोणी दरवाजा हे राहिलं का?
चलो अंदर चलो.
हेच पर संपतोय काही. त्या काळातली घरं आता ते मॉडिफाय केलं ते टाकून.
हा बंद आहे होय? का बरं?
हो का गाईस, तिकडे रोपवे आहे. Rope to way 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 way.
ते बरोबर तर मग हलणारच ना.
गाईस, तर तिकीट काढलेले, सिग्नेचर मी केली. मस्त मध्ये आपल्या स्वतःच्या जीवावर चाललेलं आहे. गेलं तर गेलं, आपलं तर गेलं, आपल्या हातात आहे. हो का रोपवे. चल, आता रोपवे मध्ये काय बसलेलं आहे मस्त मध्ये. राहुल हातभर फाटली.
तू जरा जरा हळू बोलत जा.
आता बघा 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 राहुल दाजी कसं वाटतंय.
ए राहुल, खाली बघ, खाली बघ, खाली बघ. ए राहुल, खाली बघ.
अ ऋषी भाऊ, माय बघू द्या की.
बघा.
आता वाढवतात स्पीड.
नाही नाही,
हा, स्पीड वाढवतात आता.
अरे वाढ होती की बाबा.
किती वाढ वाढ वाढ.
बघतो इथंच गुतून.
<laughs> वरच दिसा नाही काय लागा, दिसलं असतं का ना?
खालचं बघाय बघू ना, खाली नका तुम्ही.
आम्ही बघतोय, काहीच नाही वाटत आहे. बघा बघा की तुम्ही.
या रोपला ताण किती आलाय बघ. कुठले?
हलवू नको ना, हलवू नको.
या रोपला या रोपला ताण किती आलाय बघ. हा, वर येते ना, वर नाही रोप.
पुढची बी यायला लागली.